Mi Lifestyle तुमच्यासाठी इंडियाग्रोचे MI spray आणले आहे. MI Spray Plus हे बहुउपयोगी कमी मॉलिक्युलर वजन असलेले non ionic silicone polyether surfactant आहे, जे sticker spreader, penetrator, activator, reactor आणि पॉलिनेटरचे कार्य करते. MI Spray Plus sticker पंपातील कोणत्याही द्रव्यात मिसळल्यास ते पानाच्या पटलास चिकटून राहते. स्प्रेडर पंपातील कोणत्याही द्रव्यात मिसळल्यास ते पानाच्या पटलावर पसरते. पेनिट्रेटर पंपातील कोणत्याही द्रव्यात मिसळल्यास ते वनस्पतीच्या आतपर्यंत मुरते. ऍक्टिव्हेटर पंपातील कोणत्याही द्रव्यात मिसळल्यास त्या द्रव्याची परिणामकारकता द्विगुणित करते. रिॲक्टर पंपातील कोणत्याही द्रव्यात मिसळल्यास ते त्याच्या क्रियाशीलतेची क्षमता बळावते. पॉलिनेटर पंपातील कोणत्याही द्रव्यात मिसळल्यास ते वनस्पतीवर पसरते आणि शेतातील मधमाशांना आकर्षित करते. आता MI Spray Plus doses बद्दल जाणून घेऊ. 0.33 मिली प्रति लिटर पाण्यात फवारणी करावी आणि सिंचनासाठी 100 मिली प्रति एकर फवारणी करा आणि तणनाशक फवारणीसाठी 0.50 मिली प्रति लिटर. जेव्हा आपण पंपाने फवारणी करायचा विचार करता तेव्हा MI Spray प्लसचा विचार करा.